तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
पेसोडा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अनधिकृत पुतळा बसविल्याने गावात तणाव, गुन्हा दाखल, पोलिसांचा तपास सुरू. संग्रामपूर तालुक्यातील पेसोडा ता. संग्रामपूर येथे ग्रामपंचायत हद्दीतील बसस्टँड चौकात अज्ञात व्यक्तींनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा बसवल्याने गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. ही घटना 21 फेब्रुवारीच्या रात्री 11:30 वाजल्यापासून 22 फेब्रुवारीच्या पहाटे 5 वाजेच्या दरम्यान घडल्याचे समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जीवन सोनवणे, बीट अंमलदार अनिल सुशिर, गजानन गव्हांदे, चालक संतोष आखरे, गुप्तचर मनीष वानखेडे तसेच पोलीस अंमलदार सेवानंद हिवराळे, संतोष मेहेंगे आणि होमगार्ड कर्मचारी घटनास्थळी हजर झाले. कायदेशीर कारवाई आणि गुन्हा नोंद. या संदर्भात ग्रामपंचायत अधिकारी संध्या श्रीराम अंभोरे, वय 27, यांनी तामगाव पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीच्या आधारे कायमी अपराध क्र. 47/2024 नुसार भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 329(3) आणि महाराष्ट्र पुतळा पवित्रता संरक्षण अधिनियम 1997 चे कलम 11 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा पुढील तपास तामगाव पोलीस ठाण्याचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या आदेशाने बिट पोहेका 1797 यांच्याकडे सोपविण्यात आला आहे. सद्यस्थितीत पोलिसांकडून घटनास्थळी पाहणी सुरू असून संबंधित आरोपींचा शोध घेतला जात आहे. गावात तणाव, नागरिकात चर्चा सुरू. या घटनेमुळे गावात नागरिकांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असल्याने या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी काही ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. या संदर्भात स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात ठेवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. गावक्यांनी संयम बाळगावा आणि कायदा हातात न घेता प्रशासनावर विश्वास ठेवावा, असे आवाहन करण्यात आले आहे. पोलिसांकडून या प्रकरणाचा सखोल तपास केला जात असून लवकरच आरोपींना ओळखून पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.